नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या पंधरा नोव्हेंबरला पाणीपुरी हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्याचे दिग्दर्शक आणि लेखक माझ्याबरोबर आहे रमेश चौधरी, संजय नवगिरे. संजय नवगिरे अलीकडच्या काळातले अतिशय उत्तम लेखक आहेत. तुमच्या मी काही फिल्म बघितलेल्या आहेत, खूप चांगल्या केल्या आहेत. तुमचंही आहे. आणि मी आत्ता मला आनंद कुठे झाला की ह्याचा मी आत्ता टीझर बघितला, खूप छान टीझर आहे त्याचा आणि मुळात विषय महत्त्वाचा आहे. त्यामुळे मी आधी लेखकापासून येतो आणि मग तुमच्याकडे येतो की काय या पाणीपुरीतून तुम्ही मांडलेला विषय.
पाणीपुरीची कथा तर अ, इथे आहेत, रमेश चौधरी यांची कथा आहे.
बरं, म्हणजे सुरुवात तुम्ही केली आहे.
हां, आणि पटकथा संवाद माझे आहेत.
बर
पाणीपुरी घरगुती प्रकारची पाणीपुरी जे की म- ज्याला म- तिखटपणा, गोडपणा एक बॅलन्स असला तर ती चांगल्या पद्धतीने होते.
बर बर
त्यापणा त्या प्रकारचा एक एक हळवेपणा आणि सगळ्या गोष्टीचं मिश्रण असलेली ही पाणीपुरी जी की आपल्या घरातून सुरुवात होते आणि घरापासूनच त्याचा म, सगळा हे होतो.
बर बर
तर अशा प्रकारचा एक सिनेमा आहे जो की नात्यावर अं, चांगल्या प्रकारे आपण भाष्य करतोय. हळव्या गोष्टी आहेत नात्यातल्या, तर ते क्षण आपण या सिनेमातून आणतो.
हा विषय तुम्हाला कधी सुचला? कोणता पॉइंट होता की ह्याच्यावर सिनेमा करावा वाटला?
कोविडच्या तिसऱ्या लाटेमध्ये वर्क फ्रॉम होमच होतं, घरीच म्हणजे सगळ्या इंडस्ट्रीबरोबर चित्रपट सृष्टी देखील बंद पडली होती. तर त्या पिरियडमध्ये न्यूज बघायची जास्त सवय. तर न्यूजमध्ये मी एकदा विषय ऐकलं होतं की नागपूर जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीस तेवीसमध्ये दहा हजार डायव्हर्स झाले. तर एका जिल्ह्यामध्ये नागपूरमध्ये दहा हजार डायव्हर्स, तर पुणे, मुंबई, कोल्हापूर, सातारा, संभाजीनगर किती, तर पूर्ण महाराष्ट्राचा विचार केला तर एका वर्षात सव्वा ते दीड लाख डायव्हर्स कोर्टामार्फत होतात. म्युच्युअल अंडरस्टँडिंग विभक्त होणारे तेवढेच लोक आहेत, एक ते दीड लाख लोक जे भीतीने समोर येत नाही. म्हणजे वर्षाअखेरीस तीन साडेतीन लाख एका राज्यामधून विभक्त होतात. म्हणजे थोडक्यात दहा जणांचे लग्न झाले तर पाच जण घटस्फोटाच्या दिशेने जातात ते. आणि घटस्फोटासारखा भेदक विषय एवढ्या इझिली बोललं जातात, म्हणजे छोट्याशा क्षुल्लक कारणावरून काडीमोड देऊन टाकतात, म्हणजे त्याला काही महत्त्व राहिलेलंच नाही. त्याच्या पाठीमागचे अनेक रिझन आहेत. म्हणजे तर म्हटलं ह्या विषयावरती जर आपण एखादं काही ड्राफ्ट लिहिला आणि त्यातून जर काही एखादा चांगला मेसेज गेला आणि आपल्या लिखाणामुळे कमर्शियलसाठी तर सगळेच सिनेमा करतात, म्हणजे मीही करतो, आमचे निर्माताही करतात, लेखक साहेब पण लिहितात, पण जर एखादा मेसेजेबल गेला आणि त्यातून एखादं जर पाऊल मागायला आणि एखादा तरी संसार वाचला तर आपण साध्य झाला असं होऊ. म्हणजे नक्कीच त्याच्यावरती सिनेमा लिहूया, गोष्ट लिहूया. गोष्टीला सुरुवात झाली, एक ड्राफ्ट दोन ड्राफ्ट असं करत करत जी नस म्हणतात ना ती सापडत नाही तोपर्यंत माणसाला चेन पडत नाही. तसे वेगवेगळे ड्राफ्ट तयार होत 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 एक
बरं, हेच तुम्हाला का हवे होते लेखक म्हणून?
मी मागचा जो सिनेमा लिहिला होता गुल्लर, तर भावनिक जे लिहिणं, भावनिकता लिहिणं किंवा विषय जो असतो एकमेकांना पकडणं, तर त्याची उत्तम संवाद फेक किंवा घुमून तो विषय मांडण्याचा स्क्रीन प्लेची जी ताकद आहे ती संजय सरांमध्ये जबरदस्तच आहे.
सर, मी तुमच्याकडे येतो आता.
म्हणजे
त्यांनी तुमच्याबद्दल बरंच सांगितलं, पण हा विषय खूप महत्वाचा आहे. एकीकडे घटस्फोटासारखा नाजूक, अत्यंत नाजूक भेदक विषय आहे हा, मोठं वास्तव आहे आजचं, पण तोही एंटरटेनिंग करायचा आहे, कारण लोकांना शेवटी काय लोक येतात कशासाठी थिएटरमध्ये, तर हा बॅलन्स कसा साधलाय तू?
हं, हं. हो. हो. बॅलन्स तो खूप मोठा टास्क होता, की जर आपण बॅलन्स नसतं केलं तर मग ते डोसेस देता वाटलं असतं की डोस त्यांना नाही आवडत लोकांना.
बरोबर, आणि ते आवडत नाही लोकांना.
त्यात पुन्हा मग ते रंजक करायचं तर मग तो मॅसेज पार्ट पण अ, चुकता कामा नये.
बर,
त्यामुळे खूप बॅलन्सिंग आपल्याला ठेवायला लागलं. हसता खेळता काही काही गोष्टीची उत्तरं आपल्या आजूबाजूलाच असतात.
बरोबर.
जसं की मला एखादा प्रॉब्लेम आहे, पण मी ते माझ्या मनात फोबिया करून घेतो. माझ्या प्रॉब्लेमचं उत्तर कदाचित यांच्यात असतं ते.
हम्म हम्म बर.
ते त्यांच्यासाठी तो प्रॉब्लेम नसतो. <chuckles> तर हे करून आपण त्याला बॅलन्स करून त्याला स्क्रीन प्लेमध्ये केलं.
पण तुम्ही काही अभ्यास केलात, काही जोडप्यांशी बोललात तुम्ही दोघंही, कारण तुम्ही लिहिलेलं आहे, तुम्ही पटकथा आहे, थोडं तुम्ही आधीच वर्क काय केलं या विषयात?
मी माझ्या लेव्हलला काय होतं, की यात काही कायदेशीर बाबी पण होत्या.
बर
यासाठी मग मी काही वकिलांशी बोललो, अ, न्यायाधीश आहेत, जज आहेत काही लोक, त्यांच्याशी पण बोललो.
बर बर
पुन्हा काही काउन्सिलर आहेत मित्र, जे की म- बऱ्याच ठिकाणी चांगल्या चांगल्या गोष्टीमध्ये करतात, त्यांच्याशी बोललो. काही घटस्फोट जोडपी होती त्यांच्याशी बोललो, की का असं वाढत गेलं.
बर
तर आजकाल काय झालं की अ, नात्यातला दुरावा तो चाललेलाच आहे. जे आपल्याला म, व्यक्त व्हायचं आहे ते आपण मोबाईलवर व्यक्त होतो.
बरोबर.
तो थेट कनेक्ट आहे तो जात नाही.
बर
मग तो शब्दांचा कनेक्ट आपण शब्दाला कसं घेतो ते डिपेंड आहे.
बर
तर त्यामुळे ते सगळं बॅलन्स करण्यासाठी मला एकतर कायद्याचाही आदेश हे घ्यायला लागला. त्याचबरोबर लोकांशी बऱ्यापैकी मी बोललात बऱ्याच लोकांशी.
बोललात, बोला तुम्ही.
नाही नाही बऱ्यापैकी म्हणजे आम्ही <laughs> कितीतरी काउन्सिलर भेटायला गेलो.
हा
हा, म्हणजे एकदा तर आम्ही टू व्हीलर होती माझ्याकडे, लिखाण काम चालू होतं, सर लिहित होते, एकाच हॉटेलमध्ये आम्ही लिहित होतो.
हा
प्रोड्युसरने आम्हाला रूम करून दिली होती, फोर्टी फाय डेज एकत्रच होतो.
बर, वा,
सरांनी त्यांच्या एका मित्राला फोन लावले जे काउन्सिलर होते आणि ते अहमदनगरच्या आसपास होते, शिरूरमध्ये होते.
बर
भेटायला जायचंय, तीन तीन वाजता दुपारी निघालो भेटायला, डायरेक्ट शिरूर बाईकवरती भेटलो, चर्चा केली आणि मग पुन्हा रात्री घरी.
बर
म्हणजे ते एवढी ओढ लागली होती की कुठून काय सापडतंय का, काय भेटतंय का असे.
बर, ओके, बर,
एक किस्सा मला म, मी ही माहीत काही गोष्टी विचारल्या होत्या की कशा कशामुळे घटस्फोट होतो, तर बऱ्याचशा काही गोष्टी होत्या.
सांगा ना, सांगा सांगा. हा
त्यातला एक रंजक किस्सा असा होता की म, प्राध्यापक होते एक आणि त्यांची बायकोही प्राध्यापक, पण प्राध्यापिका, पण त्यांच्यात भांडण याच्यामुळे होत होतं की त्या बाईंना ॲलर्जी होती धुळीची.
हा बर,
तर ते बोलले की आमच्यात पटत याच्यामुळं नाही आहे की निम्मा संसार हिनं देऊन टाकलाय लोकांना. म्हणलं असं कसं, छोटंसं काही क- भांड्याला काही लागलं की ते डायरेक्ट ती ठेवत नाही घरात, हे खराब झालं देऊन टाक, नवा दोन तीन संसार माझे मोडलेत म्हणले, असेच जाऊन गेलेत. तर त्यामुळं काय करायचं ना, प्रत्येक आपण चालत जरी आलो तरी नाही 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 लगेच धुवून काढा सगळं, हे करा ते करा. आमच्या सोसायटीतले सगळे लोकही तिला वैताग दिले म्हणले, आणि यामुळं आमचं पटतच नाही. त्यामुळे आम्ही डिसिजन घेतला की बाबा तू तुला तुझ्या लेवलला राहा, मला माझं घर घरासारखं राहायचं, मला हॉटेलमध्ये नाही राहायचं. यावरून दरी आहे त्यांच्यामध्ये.
अशी खूप तुम्हाला उदाहरणं मिळाली असतील ना या सगळ्या रिसर्च मध्ये?
खूप उदाहरणं भेटले, पण मग त्यातले जे हायलाईट कारण आहेत, हा हायलाईट कारण आहेत की सगळ्यात जास्त घटस्फोट कशामुळे होतात ते, तर ते हायलाईटला सगळ्यात पहिलं आले ए बी सी डी असे ग्रेड झाली वगैरे.
निवडक निवडले.
म्हणजे स्टाईलच आहे सरांची, एक व्हाईट बोर्ड, बोर्डवरती ए बी सी डी कारणं, हा मग त्या कारणाचं ॲनालिसिस करण्यात आलं आणि मग त्यातून सगळ्यात जास्त जे कारण आमच्या नजरेसमोर आलं ते एक संशय, आणि सेकंड होतं की इंटरफेअर कुणाचा तरी, म्हणजे कुणाचा तरी दोघांच्या मध्ये जर तिसरा आला तर शंभर टक्के काहीतरी होतं. दोघांचा विषय दोघांनी सॉल्व्ह केला तर कुठंतरी मार्गी लागू शकतो. तर असे वेगवेगळे सहा रिझन हायलाईट केले आणि त्यावरती मग कॅरेक्टर आणि मग ती फिल्म उभी राहिली.
नाही, आणि मला आवडलं काय ह्याची जी कास्टिंग आहे ती अतिशय ॲप्ट कास्टिंग आहे. म्हणजे आत्ताच्या काळातले जे चांगले कलाकार आहेत, चांगले म्हणण्यापेक्षा जे उत्तम काम करतायत आणि लोकांनाही आवडतायत, अशी सगळी कलाकारांची फौज यात आम्हाला बघायला मिळते. हे कसं जुळवून आणलं तुम्ही?
<clears throat> नाही, व्यवस्थित कमर्शियल म्हणजे व्यवस्थित चांगला विषय लिहिला तर त्या विषयाला किंवा त्या संवादाला उत्तम सादरीकरण करणारे जर कलाकार असेल तर तरच ते नक्की त्याची व्यवस्थित फोडणी बसते. तर ती व्यवस्थित फोडणी बसण्यासाठी उत्तम कलाकार पाहिजे होते त्या त्या भूमिकेला न्याय देण्यासाठी. मुळात लिहितानाच कॅरेक्टरचे जिल्हे वगैरे आम्ही ठरवले होते, कॅरेक्टरची भूमिका काय, त्याचा व्यवसाय काय असेल, त्याचा एज काय असेल, कुठल्या कॅटेगरीतला कलाकार असेल. कारण की सगळ्यात प्रथमतः घटस्फोट विषय झाल्यानंतर त्यांचे क्वेश्चन तयार झाले, क्वेश्चन नंतर ॲन्सर तयार झाले, क्वेश्चनसाठी ते कॅटे कॅरेक्टर ठरण्यात आले. मग ते कॅरेक्टर लिहितानाच डोळ्यासमोर फिरत होते की मास्तर म्हटले की साधारण भारत सर त्याला चांगल्या भूमिकेला न्याय देऊ शकतात. एक अनुभवी ॲडव्होकेट वकील म्हटलं की कोणतरी अनुभवाचे बोल असा एक लागतो, तर मकरंद देशपांडे डोळ्यासमोर आले. म्हणजे बरेचसे कॅरेक्टर लिहितानाच डोळ्यासमोर फिरत होते आणि आमचं
बर
आम्ही जोड जोड्याच अशा लावल्यात की त्या ब- विजोड जोडपे ते की म्हणजे एकाचा स्वभाव असा आहे तर एकाचा असा आहे.
डिस्कशन असायचं म्हणजे
बर बर
हां, त्यातून आपण प्रश्न मांडलेत.
आणि मगाशीच तुम्ही सांगितलं की अवघ्या वीस दिवसात हा सिनेमा तुम्ही शूट केलाय, तर ह्या कलाकारांनी तुम्हाला उत्तम सपोर्ट केला असणार, त्याशिवाय इतक्या झटपट इतका चांगला सिनेमा नाही बनू शकत.
आणि हा मी म्हणजे असिस्टंट डिरेक्टर म्हणून जवळपास तीस पस्तीस सिनेमे झालेत, त्यामुळे टेक्निकलमध्ये स्ट्रॉंग आहेच. पहिला सिनेमा दोन हजार अठराला रिलीज झालेला बाबो, एकोणीसमधला गुल्लर आणि आताचा चोवीसमधला पाणीपुरी, तिन्ही सिनेमे वीस वीस दिवसातच कंप्लीट झालेले आहेत.
पण मला तुमच्या दोघांची एक गोष्ट फार हे वाटतं, तुम्ही एवढं नाव कमावलेलं आहे, दोघंही खूप लो प्रोफाईल आहात तुम्ही, फार कुठं मुंबईत आम्हाला दिसत नाही, भेटत नाही तुम्ही कधी.
आम्ही दोघं मीडियापासून लांब असतो, पण आम्ही दोघं एका नोटवर असतो, म्हणजे आमचं खूप छान ट्युनिंग जुळतं.
तर आमचं आता म- मी वैयक्तिक सॉरी मी माझ्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर मला खूप कमी वेळ मी बोलतो.
म्हणजे
मला आता तुमच्याशी बोलताना लक्षात आलं असेल की याला बोलता येत नाही, पण मी लिहित राहतो.
बरोबर. अहो काय बोलता येत नाही, उत्तम बोलता तुम्ही.
<laughs>
कोण म्हणेल बोलता येत नाही तुम्हाला?
चालू असतं, माझी माझी कामं चालू असतात.
बर.
देवाच्या कृपेने बरं म- टकाटक चांगला गेला, टकाटक ब्लॉकबस्टर होता.
हो हो.
त्यानंतर वाटलं की त्याच धाटणीचे सिनेमे येतात का काय, मग लगेच अं, रेडू आला.
हम्म.
रेडूलाही बरेचसे अवॉर्ड होते, मला स्टेटचा अवॉर्ड होता. त्यानंतर वाटलं की आता ह्या दोन याच्या टॅबू लागतो की काय, आल्यावर पहिल्या आत्ताचा
हो, तो तर किती जोरात चाललाय आणि काय जॉनर होता त्याचा.
छान होता.
ते त्या कामाच्या ह्याच्यात मला ते बोलण्याचं नाही होत, त्यामुळं कदाचित मी ब- न- नसेल बाहेर.
अगदी. आणि ह्यांचंही बघितली का पर्सनॅलिटी, एकदम चार्मिंग पर्सनॅलिटी आहे, हसत असता. मला वाटतं की हे फार महत्वाचं आहे. दिग्दर्शक थोडा रिलॅक्स असेल तर कलाकारही खुलतात आणि चांगलं काम करू शकतात.
हा, आपण एक फ्रेश माइंडनी आणि हे केलं तर, कारण की हे क्रिएटिव्ह काम आहे, याच्यामध्ये दडपण, बोदरेशन आणि टेन्शन घेऊन जर आपण केलं तर कदाचित ते काम होणार नाही, कारण की फिल्म ही प्रेझेंटेबल असते जी तुम्हाला दाखवायची असते, आणि आपणच जर टेन्शनमध्ये असेल तर ते प्रेझेंट काय करणार, कारण की हा विषय आणि क्रिएटिव्ह काय काम करणार, तर क्रिएटिव्ह काम करायचं असेल तर जरा थोडंसं फ्री माइंड राहणं गरजेचं असतं.
हम्म. बरोबर.
त्यात यांची एक चांगली गोष्ट या सिनेमासाठी आम्हाला म- एक हे होतं की आम्ही एका सिंकमध्ये काम केलं, दोघं एकत्रच एका रूममध्ये आम्ही अं,
हां, मग त्या पद्धतीत
फार महत्वाचं आहे.
थांबलो आणि पंधरा पंचेचाळीस दिवस आम्ही स्क्रिप्टवर काम केलं जवळजवळ.
हा. हम्म.
तर हम्म.
आणि प्रत्येक गोष्टीला आम्ही एका नोटवर यायचो.
एका नोटवर.
हा, एका नोटवर यायचं म्हणजे producer, director, D O P आणि रायटर सगळे एका नोटवर असेल तर ती फिल्म एक छान फुलती.
ही कुठे शूट झाली आणि फिल्म?
संपूर्ण पुणे जिल्हा, पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये शूट झाले.
बर, ओके, बर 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 बर.
हां, आणि मजा आली. प्री प्रोडक्शन चांगलं असल्यामुळे, प्री आता असिस्टंटचा
ओके.
नाही, निर्मात्यांचाही सपोर्ट चांगला.
अनुभव असल्यामुळे, निर्मात्याचाही सपोर्ट, हा, आणि प्री फास्ट कंप्लीट असल्यामुळे शूट वीस दिवसात तर आरामशीर हसत खेळत कंप्लीट झालं.
निर्मात्यांनी तुम्हाला खूप सपोर्ट केलाय.
हसत.
अगदी खूप छान. मला वाटतं की हसत खेळत तुम्ही ही फिल्म केलेली आहे आणि आता आम्ही ही फिल्म बघू पंधरा नोव्हेंबरला आणि त्याच्यानंतर आपण परत बोलू तुम्ही काय हा महत्त्वाचा विषय कशा पद्धतीने मांडला. आणि मला वाटतं की फार महत्त्वाचा विषय आहे आजच्या काळात, कारण तुम्ही म्हणता किंवा आपणही बघतोय अगदी किरकोळ कारणावरून लोक वेगळे होत आहेत, म्हणजे हा चिंताजनक गोष्ट आहे, हे व्हायला नकोय. आणि सिनेमा हे खूप प्रभावी माध्यम आहे.
खरंय खरंय.
मला वाटतं की तुम्ही ते बीज एक सोडलेलं आहे लोकांमध्ये. बघूया आपण लोकांमध्ये काय त्याची प्रतिक्रिया उमटते. तुम्हाला तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे या चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
येस सर, धन्यवाद, धन्यवाद, thank you.
Thank you. पंधरा तारखे.